हाय फ्रेंड्स, आज आपण Paavbhaji कशी बनवायची ते बघूयात. <clears throat> एकदम सोप्या पद्धतीने बनवली आहे मी Paavbhaji आज. म्हणजे वेगळी पद्धत आहे, जसं आपण सगळ्याच्या सगळ्या भाज्या एकत्र घेतो आणि एकत्रच बारीक करतो त्याप्रमाणे नाही बनवली मी. मी इथे फ्लॉवर घेतला, तो उकडून वेगळा घेतला कारण की त्याचा उग्रवास येतो. मग ढोबळी मिरची ही अशी जाड जाड चिरून घेतली आणि घेवडा घेतला चिरून. तुम्हाला हव्या तशा तुम्ही भाज्या घेऊ शकता ज्या तुम्ही घालता पावभाजीमध्ये. मी घेवडा, ढोबळी मिरची आणि फ्लॉवर, बटाटा असंच भाज्या घेते. आता मी घेवडा आणि ढोबळी मिरची ही एकत्र करून धुवून मग कुकरच्या पातेलीमध्ये लावणार आहे आणि एका भांड्यामध्ये बटाटे लावणार आहे. म्हणजे असे दोन भांडी मी कुकरला लावून घेणार, ज्याच्यामध्ये ढोबळी मिरची, घेवडा आणि बटाटे एकदमच शिजवून तयार होतील. मग हे कुकरला मी साधारण तीन शिट्ट्या देऊन घेणार आहे याच्या. आणि मी फ्लॉवर वेगळा शिजवला आहे याच्यासाठी, कारण की त्याचा उग्र वास येतो. इथे मी कांदा बारीक चिरून घेतला आहे, आपलं जे कटर असतं ना कांद्याचं त्याच्यातून घेतला, जरा जास्त घेतला आहे. ह्याच्यातला अर्धा कांदा आपण फोडणीसाठी वापरायचा आणि अर्धा कांदा वरून घालायला घ्यायचा. दोन ते तीन टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेले आहेत, त्याची प्युरी नाही बनवली मी, चिरून घेतले फक्त. आता हे जे ढोबळी मिरची आणि घेवड्याचं पाणी आहे ते काढून घेऊयात. म्हणजे तेच पाणी आपल्याला पुन्हा भाजीमध्ये वापरता येईल, ह्याला काही उग्रवास येत नाही. जे फ्लॉवरचं पाणी होतं ते आपण फेकून द्यायचं. मग आता हे मी जाडसर मिक्सरमधून काढून घेणार आहे. ढोबळी मिरची, नंतर घेवडा आणि हा जो आपण फ्लॉवर शिजवून घेतला वेगळा तो, हे असं जाडसर आपण वाटून घ्यायचं मिक्सरमधून. त्याच्यामध्ये मी स्मॅशरनी स्मॅश करत नाही बसले, तुम्हाला स्मॅशरनी स्मॅश करायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता. मी हे असं जाडसर छान बारीक करून घेतलं. नंतर जे बटाटे होते ते कुस्करून घेतले. आता इथे मी जी पावभाजीची तयारी करून ठेवलेली आहे त्यामध्ये आपण कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. नंतर मी इथे आलं, लसूण आणि कोथिंबीर अशी एक पेस्ट तयार करून घेतली. एवढी नाही लागणार, एक चमचाभरच लागेल. नंतर बटाटे असे स्मॅश करून घेतले, जे साधारण सहा सात बटाटे घेतले होते मी. आणि कांदा टोमॅटो जो तुम्हाला दाखवला त्याप्रमाणे बारीक चिरून घेतला आणि आपण ही तयार केलेली पेस्ट जी भाज्यांची आहे. आता एका कढईमध्ये मी अमूल बटर घालून घेतलं. काही जण अर्धा तेल आणि अर्धा अमूल बटर असंही घालतात, जसं आपल्याला आवडेल त्याप्रमाणे. मग त्याच्यामध्ये आपला जो चिन चिरलेला कांदा होता तो अर्धाच टाकून घेतला आणि एक चमचाभर मी ही पेस्ट टाकली. कांदा लसूण आणि आल्याचा फार जास्त वास नाही आला पाहिजे पावभाजीला, थोडंसं फक्त एक स्मेल आला पाहिजे, म्हणून मग मी एकच चमचाभर घातलेली आहे. नंतर ह्याच्यामध्ये कांदा छान ब्राउनिश परतून झाला की मग टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटो ही जवळजवळ दोन ते तीन मिनिटात छान परतून घ्यायचा, कारण की टोमॅटो कच्चा आहे, बाकी सगळ्या भाज्या आपल्या शिजलेल्या आहेत. मग नंतर आपण जी पेस्ट तयार केली होती ती घालून घ्यायची. मग ती छान व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची. आणि ह्याच्यातच जे आपण पाणी काढलं होतं ते पाणी मी कुकरच्या डब्यामध्ये घेऊन ते हलवून ते त्याच्यामध्ये घालून घेतलं पाणी. आणि आता आपण ह्याच्यामध्ये बटाटा थोडंसं हलवून बटाटा घालून घ्यायचा, जो आपण उकडून ठेवला होता तो बटाटा वरून घालून घ्यायचा. आधी सगळ्या भाज्या घालून घ्यायच्या. आता तुम्ही म्हणत असाल ह्याला लाल कलर अजूनपर्यंत तर काही ह्यांचा आला नाही, नाही तर फोडणीमध्येच लाल कलर येऊन जातो.
पण फोडणीमध्येच लाल कलर आला की त्यात तरी येते, ती तरी पावभाजीला नको हवी, नको आहे आपल्याला. त्यामुळे मी आता फोडणीमध्ये नाही घातलं. मी जरा वेगळ्या पद्धतीने सांगितलं ना तुम्हाला, त्याप्रमाणे जरा वेगळ्या पद्धतीने बनवते भाजी. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हवं तसं ॲडजस्ट करून घ्यायचं पाणी, आपल्याला जशी भाजी हवी आहे. बरीच लोकं ह्याच्यामध्ये वाटाणा, भाई पांढरा वाटाणा जो असतो तो भिजवून घालतात आणि तोही चांगला लागतो, पण मला नाही आवडत म्हणून मी नाही घातला, तुम्ही तोही घालू शकता. आता त्याच्यामध्ये मी मीठ घालून घेतलं आहे. नंतर Paavbhaji मसाला चांगला मोठे दोन चमचे, एव्हरेस्टचा Paavbhaji मसाला मी वापरला, ते चांगले दोन मोठे चमचे Paavbhaji मसाला मी इथे घालून घेतला. आणि आता लाल कलर येण्यासाठी इथे काश्मीरी लाल मिरचीचा मी वापर केलेला आहे. इथे खाण्याचा कलर किंवा वेगळं काही वापरण्यापेक्षा काश्मीरी लाल मिरची बिलकुलच तिखट नसते, फक्त कलरसाठी असते. म्हणून मी ह्या जवळजवळ तीन ते चार चमचे छोटे चमचे असे घालून घेतले याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरचीचे. त्यामुळे आपल्या पावभाजीचा कलर लगेचच लाल होणार आहे आणि Paavbhaji तिखट होणार नाही आहे नक्कीच, आणि खूप छान चव येते. एकदा तुम्ही नक्की करून बघा अशी भाजी, खूप मस्त बनते आणि कलरही छान येतो. बघा तुम्ही, लालसर कलर आला आहे, जसा पावभाजीला हवा तसाच कलर आलेला आहे. ह्याला काही म्हणजे तरी वगैरे आलेली नाही आहे. खूप छान Paavbhaji होते. अशा पद्धतीने ही Paavbhaji एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. काय होतं, आपण सगळ्या गोष्टी एकत्र घालतो, त्या कुकरला लावतो, मग नंतर त्याला ते स्मॅश करत बसतो आणि Paavbhaji ती फार शॉर्टकट Paavbhaji तयार होते आणि खायला फार चांगली लागत असेल असं मला वाटत नाही. मी कायम ह्या अशा पद्धतीनेच तयार करते. आता पावाला लावण्याची लोणी जे बटर आहे ते लावण्याची पद्धत पण मी वेगळ्या पद्धतीने करते. मी पावाला बटर लावून घेते. साधारण लोकं काय करतात, तव्यावर बटर घालतात, ते साईडला चिटकून राहतं आणि त फार त पावाला लागत नाही, वाया बरंच जातं. त्यामुळे मी पावालाच बटर लावून घेते. त्यामुळे मेन पावालाच सगळ्या बाजूने बटर लागून जातं, तव्यालाही लागत नाही, वायाही जात नाही आणि पावही खूप छान खरपूस भाजला जातो. हे बघा, मी छान गोल्डन पाव तयार करून घेतलेत. तव्यावरही तुम्ही बघू शकता इथे बटर फार काही वाया गेलेलं नाही आहे आणि पा मेन जे हवं आहे ती गोष्ट इथे घडते, बटर प्रॉपर पावाला लागतं. आता आपली Paavbhaji दोन्ही तयार झालेल्या आहेत. आता इथे मी टोमॅटो घेतला आहे, नंतर काकडी घेतलेली आहे चकत्या करून, म्हणजे जरा थोडंसं गार्निशिंगसाठी. नंतर आपण जो बारीक चिरलेला कांदा होता तो अर्धाच वापरला होता, त्यामुळे थोडासा उरलेला कांदा जो होता तो इथे घेतला आहे आपल्या वरून घालायला. एक लिंबाची फोड ठेवली, पाव ठेवून घेतले साईडला आणि जी तयार केली होती ती पावभाजीची भाजी घालून घेतली. खूप सुंदर होते एकदम. नक्की माझ्या ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही Paavbhaji ट्राय करून बघा, अप्रतिम लागते, अगदी हॉटेलसारखी होते आणि फार कष्ट पडत नाहीत त्यामुळे. आणि याच्यावरती मी आता कोथिंबीर घालून घेतली गार्निशिंगसाठी. मी वरती घातली नव्हती, तुम्ही वरून जरी कोथिंबीर घातली तरी चालू शकते. माझी ही Recipe आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.